मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला आयात दिलेले असतात आणि अगदी फास्ट ते अगदी आयात काढायचे असतात. अशा वेळी आयात कसे काढायचे यावेळी याविषयी आपण सोपी trick बघणार आहोत. कारण या स्पर्धा परीक्षेबाबत नेहमी आपण वेळोवेळी मार्गदर्शन घेऊन येत आहोत. तर आपण आयाताची संख्या कशी मोजायची हे बघणार आहोत. कारण ज्याच्या समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात त्याला आयात आपण म्हणतो. मग अशा आयाताची संख्या जर आपल्याला कोणी दिली तर आपण चटकन कशी काढायची हे आपण आज बघणार आहोत. तर या ठिकाणी हे आयात दिलेले आहेत. तर या ठिकाणी उभ्या रेषा आहे आणि आडव्या रेषा आहे. तर याला आपण सुरुवातीला नंबरिंग करून घेऊ. एक, दोन, तीन आणि चार. हे आडवं नंबरिंग मी केलेलं आहे आणि उभं पण नंबरिंग करून घेऊ. एक, दोन, तीन, चार, पाच. आता हे एक, दोन, तीन आणि चार याची आपण बेरीज करून घेऊ. दोन आणि एक तीन आणि तीन सहा आणि चार दहा झालेले आहे हे उत्तर दहा. आता याची बेरीज करून घेऊ. दोन आणि एक तीन आणि तीन सहा आणि चार दहा आणि पाच पंधरा गुणिला गुणिले पंधरा बरोबर. याचा जर गुणाकार केला आपण तर पंधरा झाले पन्नासशे एकशे पन्नास या ठिकाणी आयात झालेली आहे आकृतीमध्ये. यानंतर दुसरं उदाहरण आहे, याला सुद्धा आपण नंबरिंग करून घेऊ. एक, दोन, तीन, चार, पाच. तर या ठिकाणी आपण बेरीज करून घेऊ. एक आणि दोन तीन आणि तीन सहा आणि चार दहा आणि पाच पंधरा. तर याचं उत्तर आलेलं आहे पंधरा. या ठिकाणी पुन्हा एक उदाहरण आहे, याला सुद्धा आपण आडवं नंबरिंग करून घेऊ. एक, दोन, तीन, चार आणि उभं नंबरिंग करून घेऊ. एक, दोन, तीन. आता याची सुद्धा आपण आयात मोजू.
याची बेरीज करू आपण. एक दोन दोन आणि एक तीन आणि तीन सहा आणि चार दहा, याची बेरीज दहा लिहिली आहे. आणि उभ्या नंबरची बेरीज करू आपण. एक दोन तीन, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, तर दहा सक साठ, या ठिकाणी साठ आयात आहेत. तर अशाच प्रकारचे एक उदाहरण दिलेलं आहे. या ठिकाणी आपण नंबरिंग करून घेऊ. एक दोन तीन चार पाच आणि उभं पण नंबरिंग करून घेऊ. एक दोन आणि तीन. तर याचं उत्तर नेमकं किती येईल हे मला कमेंट बॉक्समध्ये आपण कळवा. धन्यवाद.